आपला दुसरा मुद्दा, शालांत दिवस. कसं झालेलं असतं, शाळेच्या पहिल्या दिवसापासून मॅट्रिक्युलेशन म्हणजे शाळेच्या शेवटच्या दिवसापर्यंत प्रत्येक राशीचे टिपिकल मित्रमैत्रीण हे ठरलेले असतात. मेष रास असेल, मुलगी असेल तर तिला कमीत कमी 10 ते 12 मैत्रिणी असतात, प्रत्येक वर्षाची 1 ते 2 अशा हिशोबाने. मग कुठल्या तुकडीत फरक नाही पडत. शेवटचा दिवस आहे ना, मग त्यांचे एकमेकांशी चर्चा करून ठरवून आवरून त्या शेवटच्या दिवशी एकत्र येणार, एकत्र येणार, गप्पा मारणार, आपापले काय मार्कलिस्ट कलेक्ट करून आपल्या घरच्यांना एकमेकांची ओळख करून देणार, एखादा कप चहा, त्याच्याबरोबर 1-2 खारी, मुली आपापल्या घरी. मुलं मात्र काय असतात, मुलांचे सेम पोझिशन तीच असते. मेषेच्या मुलांची एक 10-15 मित्र झालेले असतात. जनरली हे त्यांच्यावर दादागिरी करत असतात. हे सगळे एकमेकांना ठरवून नियोजन करून, हे शुक्रवारी शाळेत रिझल्ट आणायला जायचं आहे तर शुक्रवारी 12 वाजता तुम्ही सगळेजण गेटपाशी जमा, मी आलो की आपण सगळे एकत्र जाऊन रिझल्ट घेऊन येऊ. हे सांगणारा मुलगा मेषेचाच असतो. आणि हेही सांगताना तो असं करतो, एक दोघांना जाऊन मेसेज देतो, तुम्ही बाकीच्यांना सांगा जाऊन. आणि जर समजा तो गेटवर यायच्या आधी एखादा जण जर गेट पार करून आत गेला असेल ना, तर तो त्याला झापतो. सांगितलं काय होतं, गेटवर उभा राहा, गेटच्या आत नाही, तू का आत गेला? ठरलं त्या सिस्टीमने वागायचं. मग बाकीचे मध्यस्थी करतात, अरे जाऊ दे रे, तो असंच आहे पहिल्यापासून, आम्ही वर्गात कोणीच नाही गेलेलो रे, असं इथंच उभं इथंच टाइमपास करतो अमुक तो. आणि मग हा शानमध्ये जाणार सगळेजण. जनरली जी हुकूमत करण्याची टेंडन्सी मंगळाची, सेनापतीपद घेण्याची, हा त्या ग्रुपमध्ये जर एखादा सिंहेचा माणूस असेल ना तर तो मॉनिटरिंग करतो, तो सगळं ठरवतो कसं करायचं आणि काय करायचं ते, आणि तोही त्या वेळपुरता ऍडजस्ट करतो की बरं ठीक आहे मेषेचा येस तो पण आपण गेटपाशी थांबू, आत नको जायला.
आणि दोघांना एकमेकांना मॅनेज करून तो ग्रुप चालवायचा असतो. शक्यतो ते एकमेकांच्या विरोधात उभं राहत नाहीत, फणा काढत नाहीत, कारण दोघांनाही एकमेकांची ताकद दोघंही जोखून असतात. आणि ज्या गोष्टीचा निर्णय ग्रुपमध्ये लागू शकत नाही ती गोष्ट उभीच करून द्यायची नाही. म्हणून मग ते सगळेजण एकत्र येऊन मार्कलिस्ट आणायला किंवा काय असं शेवटचा दिवस तो. वृषभेच्या मुलीचं तसं नसतं. आज 11 वाजता मार्कलिस्ट मिळणार म्हणलं ती सकाळी 7ला उठून आवरायला तयार व्हायला लागलेली असते. इतकी टिपिकल सिस्टमॅटिक आपण म्हणतो ना, अल्लड नवयौवना जशी तयार व्हावी तशी ती तयार होते. मग 50 वेळा शेजारच्या फ्लॅटमध्ये, बिल्डिंगमध्ये, ज्या समोरच्या काकूंना सगळ्यांना विचारून होतं कशी दिसतीये मी, जाऊ ना रिझल्ट आणायला अशीच, आज रिझल्ट आणायचा आहे ना, शेवटचा दिवस, परत शाळेत जाता येणार नाही. त्यामुळं मग ते आधीच पहिल्यापासून तयारी करताना आईवडिलांकडनं आधीच 100-500 रुपये काढून घेतलेले असतात की नाही, मग सगळ्यांना मी ट्रीट तरी देईन ना, असं कसं मी लक्षात राहिली पाहिजे ना. आता तर ज्या मुली जास्त सेल्फी काढताना दिसतील ना, लक्षात घ्या वृषभाच्या. जे जो दिसल त्याच्यामध्ये तो शिपाई आहे, तो पुढे लक्षात राहणार आहे नाही राहणार आहे नाही, तो शिक्षक आहे, कोण आहे काय, जो दिसल त्याच्याबरोबर सेल्फी काढणार. मग शाळेत जाताना देखील असं पहिले शाळेपाशी जाणार, थांबणार, 3-4 जणांचा ग्रुप गोळा करणार, जणींचा ग्रुप गोळा करणार आणि मग तुझा ड्रेस किती चांगला आहे, माझा ड्रेस कसा मस्त दिसतोय, मी माझं ना किती जणांनी कौतुक केलं, मी पण मी दिसायलाच अशी आहे, इतकी गोड आहे ना, मग असंच असतं. असं करत करत त्या चौघी पाच जणी आत जातील आणि त्या मुलीचं स्वतःचं कौतुक करणं देखील आवडून घेणारे इतर राशीचे लोक असतात त्यांच्याबरोबर, जमतात, टाळकी जमतात त्यांना. आणि मग ते असे फार नसतात, 4 ते 5 जण असतात, जास्त नाही वृषभेला हे करत. हे जर वृषभेचा मुलगा असेल तर तोही असं सकाळपासून व्यवस्थित आवरून टाकटिकमध्ये तयार असेल, तेल बिल लावून असं भांग बिंग पाडून गॉगल बिगल घालून, त्या दिवशी आवर्जून तो शाळेचा ड्रेस टाळेल की आता मी मोठा झालोय, now I am free bird, अशा हिशोबाने तो वेगळाच कुठला तरी चकचकीत ड्रेस घालेल. आणि मग ड्रेस घातल्यानंतर देखील तो जाताना ऑफकोर्स तो आईवडिलांना टाळणार नाही, मी घेऊन येतो सायकल विकल किंवा गाडी घेऊन जे काय जाणार असेल ते स्टाईलमध्ये जाणार शाळेत. आणि मग you see I am that. असं करून ते जाता येताना त्या ज्या ज्या शाळेतल्या वर्गातल्या मुलं मुली भेटतील, प्रॉबेबली मुली जास्त, त्यांना हाय कशी आहेस, कुठं घेतली ॲडमिशन, काय करणार आहेस पुढं. मग एखादी म्हणली तू काय करणार आहे, तू कुठं जाणार आहे, ज्या कॉलेजला तू जिथं जाशील मागोमाग मी येतोच आहे बघ, काही प्रॉब्लेम नाही. वृषभेच्या मुलांनी सांगितलेली टक्केवारी कधीही विश्वासू राहू नये. 10-1% ते वाढवूनच सांगतात आणि मग त्यांना असं हे होतं ओके. आणि मग ते दुसऱ्यांनी किती कौतुक करावं, मला हँडसम म्हणावं, इथपर्यंतची त्यांची ती एक 15-16 वयातली जी आकर्षणं असतात त्यात ते गुंगलेले असतात. मिथुनेचा माणूस साफसुथरा कपडा आहे ना ओके घालेल आणि तो येईल, पण येताना अव्यातपणे बडबड बडबड करत येईल. समोरचे कोण कुठं किती, म्हणजे आपल्याला किती जनरल नॉलेज आहे हे शो करत, कोण किती कुठं चाललंय, काय करतात, कुठल्या कॉलेजला किती कट ऑफ आहे, ते सगळं सांगत येईल. त्याच्याबरोबर मिथुनेच्या मुलाबरोबर जनरली 15 ते 20 जणांचा घोळका हा असतोच. त्या 15-20 जणांना तो गाईडलाईन देते येणार आणि मग रिझल्ट घ्यायला येणार. मिथुनेच्या मुलीचंही सेम असतं, साधारणतः 7-8 तरी मुली असतात. मग त्या मुलींना सांगत, आणि एक असतं गंमत म्हणजे मिथुन रास तशी सढळ आहे, सहृदयी आहे. एखादी म्हणली ना नाही ना दोन कडकी आहे, पैसे पप्पांनी काही दिले नाही, मग मी दोनच कॉलेजमधले फॉर्म आणून भरून ठेवले, की तिला अजून 2 कॉलेजचे फॉर्मचे पैसे दिले आणि फॉर्म घेऊन दिले. भर 4 कॉलेजमध्ये, 4पैकी तुझ्या आवडीचं कॉलेज मिळालं तर तिथं पैसे भरून ॲडमिशन कन्फर्म कर. त्यामुळं त्यांची म्हणजे मिथुनेचे याच्यात जेवढे ग्रुपमध्ये असतील ना त्यांच्यातले समजा 70% तरी मैत्री शेवटपर्यंत टिकते. मग ते भले वेगवेगळ्या सिटीत जरी सेटल झाल्या, कारण जनरली मुली लग्नानंतर दुसऱ्या याच्यात जातात, पण त्यांची ती मैत्री टिकते. कर्केचं मुलाचं किंवा मुलीचं तसं काहीच नसतं. ते सकाळी पटापटा आवरतील, शाळेत येतील, आपापला रिझल्ट घेतील, घरी जातील. खूप वेळेला कर्केचा मुलगा किंवा मुलगी येऊन गेलेला नोटीसही होत नाही. हां, मात्र ते डिस्टर्ब निश्चित झालेले असतात.
खूप वेळेला त्यांचे डोळे भरून आलेले असतात की आज शेवटचा दिवस, उद्यापासून आपण शाळेत येणार नाही, आता ही शाळा आपली नाही राहिली. मग ते रिझल्ट घेतल्यानंतरही दोन तीनदा आपल्या शाळेत आपल्या वर्गात जाऊन डोकवून बाकावून हात फिरवून बघतील. आपल्या जुन्या म्हणजे समजा शालांत SSC असेल तर सातवी आठवीतलं कोणी शिक्षक वर्ग शिक्षक इथे दिसले तर आवर्जून त्यांना भेटतील, त्यांना सांगतील एवढे टक्केवारी पडले, नमस्कार करतील त्यांना. कोणी भेटलं तर ओळख ठेवा म्हणून सांगणार आणि मग परत येणार. ते जास्त शोमनशिप नाही करणार. सिंहेचा असा घोड्यावर बसूनच आलेला असतो उधळत, आणि आल्या आल्या तो असं म्हणजे आपण म्हणतो ना घोडेस्वाराने घोड्यावरून पाय उतार झाला तसा पाय उतारून टॉक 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 करत तो सिंहेचा जो येईल ना तो बूट बीट घालून असं याच्यात येईल. मग आपण म्हणतो ना सिंहेच्या माणसावर वर्दी जास्त शोभते, कारण त्या वर्दीचा कडकपणा ऑलरेडी त्याच्या शरीरात भिनलेला असतो. मग तो जाताना सगळ्यांना हाय हॅलो कशा आहात अमुक, म्हणजे 10-12 ग्रुप त्याच्या भोवती लगेच गोळा होतात. शेवटचं आज सुटलो तडीपारीतनं, काय छळलं बाबा या शाळेनं, असं करत आत जातील, आपला रिझल्ट बिझल्ट करतील. मुली देखील त्याच सिस्टीमने आलेल्या असतात. कुठंतरी खूप दबलेला एक राग शाळेवर असतो त्यांचा. जनरली सिंहाच्या बाबत मी हा अनुभव घेतला की त्यांना सुखाच्या गोष्टी अशा वेळेला नाही आठवत की शाळेने केलेलं कौतुक, शाळेत मिळालेले मित्र मैत्रिणी नाही, ते अमक्या अमक्या शिक्षकाने मला असं असं केलं होतं, 4 मार्क कमी दिले होते, मला अंगठ्याला धरून उभं केलं होतं, पाठीवर डस्टर ठेवला होता, डस्टर पडला तर फटके टाकेन, हे सगळं त्यांचं त्या दिवशी डोक्यात असतं. आणि त्या दिवशी त्यांना हे प्रूव्ह करत असतं की मी आता मोठा झालो, आता no one can beat me, तुमची दादागिरी चालणार नाही. त्या पद्धतीचा ॲटिट्यूड घेऊन ते दोघंही, मुलगा किंवा मुलगी दोघंही असतील ते आलेले असतात. नंतर हळवे होतील, पण त्या दिवशी ते हळवे नसतात, त्या दिवशी ते विनर असतात. येस I did it असं करून दाखवणार. त्यामुळं ते त्या स्टाईलनीच येणार.